हॅलो, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मग आज आपण नाश्त्याची रेसिपी बनवत आहोत. तर मग अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने आणि झटपट आपण घरच्या घरी कटलेट बनवत आहोत. तर मग त्यासाठी 3-4 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतले आणि चांगले बारीक करून घेतले आणि 2 ब्रेडचा चुरा करून घेतला आणि बटाटे चांगले बारीक करून घेतले आणि मग त्याचमध्ये चवीसाठी चिली फ्लेक्स टाकणार आहोत. तर मग चिली फ्लेक्स जर नसेल तर थोडंसं चमचाभर लाल तिखट, काळं मीठ, जिरेपूड, पुदिना बारीक कापून, कोथिंबीर बारीक कापलेली आणि साधं मीठ आणि चिमूटभर हळदीची पावडर घालून चांगलं बारीक करून मिक्स करून घ्यायचं आणि त्याला डोला घट्टसरपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ त्यामध्ये घालून चांगलं मळून घ्यायचं. अगदी एकजीव पीठ करून घ्यायचं आणि मग चांगलं मळून मळून झाल्यानंतर मऊसूतपणा येण्यासाठी तेलाची धार टाकून चांगलं मळून घ्यायचं आणि मग त्याचे आता आपण आवडीप्रमाणे गोळे तयार करून घेणार आहोत. तर मग जरा लांबट आकार दिला तर मग आपले कटलेट तयार होतील. तर अशा पद्धतीने एकसारखे बारीक गोळे करून आणि जरा हातावरती तेलाचा हात लावून लांबटसर गोळे तयार करून घ्यायचे आणि मग सगळे गोळे आता हे असे पद्धतीने लांबटसर करून आणि डिशमध्ये एका ठेवून आणि एक 5-7 मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. म्हणजे मग थोडा थंडव्यामुळे त्याला कडकपणा येईल आणि मग आपले कटलेट एकदम कुरकुरीत होतील. तर मग अशा पद्धतीने सगळे कटलेट बनवून घ्यायचे, डिशमध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. तोपर्यंत आता एक चमचा कॉर्नफ्लॉवरचा आटा घ्यायचा आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून चांगलं पातळसर मिश्रण तयार करून घ्यायचं. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अशा पद्धतीने करून घ्यायचं. गॅसची फ्लेम चालू करून मंद आचेवरती तेल तापायला ठेवून द्यायचं. खूप पण तेल टाकायचं नाही, शालो फ्राय केल्यासारखे अगदी डीप होईल एवढं तेल फ्राय पॅनमध्ये टाकून तापायला ठेवून द्यायचं. आणि मग कटलेट फ्रीजमधनं काढून आणि जे आपण मिश्रण बनवलेलं आहे कॉर्नफ्लॉवरचं त्यामध्ये बुडवून ब्रेडच्या चुऱ्यामध्ये चांगलं घोळून घ्यायचं. सगळ्या बाजूनी ब्रेडचा चुरा लागेल अशा पद्धतीने घोळून घ्यायचे आणि मग हळूवारपणे कढईमध्ये किंवा मग पॅनमध्ये सोडून द्यायचे तेलामध्ये आणि मग उलटपालट करायची घाई करायची नाही. मंद आचेवरती कटलेट तळू द्यायचे आणि ब्राऊन कलर आला की मग काढून घ्यायचे. वा, किती छान आपल्या कटलेटला कलर आलेला आहे, अगदी ब्राऊन कलर झालेला आहे. आणि मग मंद आचेवरती तळल्यानंतर काढून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळे कटलेट आता आपण तळून घेणार आहोत. आणि मग आता हे कटलेट तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा मग मेहूनबरोबर खाऊ शकता. लहान मुलांना खूपच आवडेल. तर मग हॉटेलचं खाण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही पण बनवा अशा पद्धतीने कटलेट, अगदी क्रिस्पी, चवीला छान. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कॉमेंट करा. धन्यवाद.